छत्रपती संभाजीनगरातील मुकुंदवाडी भागात पहाटे गुन्हेगारांनी गोळीबार करून परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. गँगवॉरचा विषय निघताच नागरिकांमध्ये घबराटाचं वातावरण पसरलं असून पुंडलिकनगर पोलिसांकडून तात्काळ आरोपींना अटक करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात मोबाईल चोरीच्या वादातून सराईत गुन्हेगारांच्या टोळीने पहाटे 6 वाजता गोळीबार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. गोळीबारात एका व्यक्तीचा जीव घेण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला, मात्र तो घरात पळाल्याने मनपा स्वच्छता निरीक्षक थोडक्यात बचावलाय. मदतीला धावलेल्या नागरिकांना धमकावून दहशत निर्माण करण्यात आली आहे. मुख्य आरोपी शुभम जाट हा सराईत गुन्हेगार असून त्यास अटक करण्यासाठी पोलीस गेले असता तो घराच्या छतावरती असलेल्या पाण्याच्या टाकीत लपला होता. त्याच्याजवळ 2013 पासून 10 गंभीर गुन्हे दाखल आहेत. अटकेदरम्यान त्याने पोलिसांवरती ब्लेडने हल्ला केल्याने उपनिरीक्षक जखमी झाले असल्याचं देखील समोर आलंय. या प्रकरणी पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात 7 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्वांना अटक करण्यात आली आहे. आरोपींना अटक करण्यात आल्यानंतर परिसरातून त्यांची धिंड करण्यात आली होती. या घटनेबाबत पोलीस निरीक्षक अशोक भंडारी यांनी ADN सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
पुंडलिकनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिवशाही नगर जे मुकुंदवाडी रेल्वे स्टेशनच्या पलीकडे आहे त्या ठिकाणची सदर घटना सकाळी आज दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी सकाळी 6 ते 6:15 दरम्यानची घटना आहे. त्याबाबत एक 112ला कॉल आलेला आहे आणि तसेच आमच्या पोलीस स्टेशनच्या अंमलदारांना देखील सदर परिसरातून कॉल आला होता की 6 ते 7 इसम, त्यापैकी एक शुभम भिकुलाल जाट आणि त्याचे सहकारी येऊन शिवीगाळ करून जोरात दरवाजावर मोठा दगड टाकून शिवीगाळ केली आणि बाहेर हिंदीमध्ये शिव्या देऊन त्याला जीवानिशी ठार मारू असे धमकी दिले. त्यानंतर तो जो तक्रारदार आहे सचिन बाली लाहोट हे घाबरून बाहेर आले नाही, तेव्हा यातील शुभम जाट याच्याकडे जो अग्निशस्त्र होता त्याच्या साहाय्याने त्यांनी फायरिंग केलेली आहे आणि बाकीच्या लोकांनी शिवीगाळ आणि दरवाजावर मोठा दगड घालणे, दहशत पसरवणे अशा प्रकारचे कृत्य केले. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन येथे यातील तक्रारदार सचिन बाली लाहोट याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. सदर प्रकरणातील आरोपितांचा तात्काळ आमचे DB पथकांनी शोध घेतलेला आहे. आम्ही देखील सदर आरोपितांच्या वेअरअबाउटबद्दल माहिती मिळाल्यानंतर आम्ही आणि तसेच इतर पुंडलिकनगर मुकुंदवाडी पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच आणि जवाहरनगरचे देखील आम्हाला मदत मिळाली. सदर ठिकाणी जाऊन आम्ही आरोपींचे वेरअबाउट आणि त्यांच्या यापूर्वी यांच्यासोबत जो मुख्य आरोपी आहे त्याच्यासोबत असलेली इतर आरोपी निष्पन्न करून त्यांना त्या ठिकाणून ताब्यात घेतली. ताब्यात घेत असताना पोलिसांवर देखील त्यांनी हमला केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही सातारा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करत आहोत. यातील शुभम जाट आणि त्याचे सहकारी इतर 6 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहे. अटकेचं कारवाई चालू आहे.
यांच्यावर अगोदर काही गुन्हे दाखल आहेत?
शुभम जाटवर अनेक गुन्हे दाखल आहेत. मुकुंदवाडीला आहे, पुंडलिकनगरला आहे. तसेच त्याचे इतर जे सहकारी आहेत त्यांच्यावर देखील काही गुन्हे दाखल आहेत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.